नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत, मी सकाळी साडेनऊला कामावर बसले आणि सगळ्यात जास्त म्हणजे गर्दी असल्यामुळं मला हे काम सगळं लवकर काढायचं आहे, कारण नऊ दहा साड्या आहेत आणि सगळ्या साड्यांवरचे ब्लाऊज पण आहेत. तर आपण त्याला अगोदर अगोदर मी संध्याकाळी याला पूर्ण याला फॉल जोडून ठेवलेत आणि फॉल जोडल्याच्या नंतर मग आता मी सकाळी सकाळी फॉल लावायला घेतलेत. तर आता माझं काम आवरल्याच्या नंतर मी फॉल जोडून घेतले, म्हणजे आपला आजचा टाईम काल बऱ्यापैकी त्याच्यामध्ये निघून गेला. तर आज
Hello guys, good morning.
ही आहे आमची सायली. ही सायली कोण, तर तिच्या चॅनलला जाऊन नक्कीच सबस्क्राईब करा. हिचा पण channel.
Guys, welcome and welcome back to my mummy channel. माझी मम्मी माझे खूप व्हिडिओ टाकत असते तिच्या यूट्यूब चॅनलला. माझी तुम्ही मला बघितलंच असणार आहे तिच्या चॅनलवरती. आणि you can see guys, मी इतकी छान जी दिसते ना, ते कॅमेऱ्याची फिल्टर आहे. I am not looking that, but my features are sharp. That was real. So guys, welcome back to my channel. आणि आज मी चालली आहे कॉलेजला. तुम्ही बघू शकता, टिप आवरून मस्तपैकी रेडी होऊन चालले मी. भेटू आपण घरी आल्यावर परत, कारण मोबाईल घेऊन तर मी जाणार नाही. हा माझावाला तर मी जाईल, पण तो डबडा झाला आहे, त्याच्यात गेली धूळ. मग आम्ही त्याच्यात काही व्हिडिओज काढत नाही. सो आम्ही काढत असतो आमच्या मम्माच्या फोनमध्ये. आणि तुम्हाला मी माझं full look you can see. Back साईडला मी काल कर्ल्स केलेले आणि ते कर्ल्स आता ओपन झालेत. Let's go guys. चालले कॉलेजला. माझी झोप नाही झाली, माझे डोळे सुजले. तुम्ही बघू शकता का ते असेच दिसतात, I don't know. पण मला आज दिसलेत म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण मी रात्रभर विचार करत असते, झोपत नसते. ओके, सो चलो.